नमस्कार मित्रांनो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आजच्या आपल्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी आम्ही घेऊन आलोत रिसेल कॅटेगरीचा हा वन बी एच के फ्लॅट, जो आपल्याला सात मजली टॉवरमध्ये येणार आहे दुसऱ्या मजल्यावर. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर पनवेल रेल्वे स्थानकापासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सदर फ्लॅट हा इन्व्हेस्टरचा असून त्यांनी हा फ्लॅट भाडेतत्वावर दिलेला, आता काही कारणामुळे ते हा फ्लॅट विकत आहेत. आपण पाहू शकता सहाशे ऐंशी स्क्वेअर फीटांचा हा बिल्टअप एरिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हॉलला लागूनच सुंदर बॅल्कनी आणि हॉलच्या फ्रंट साईडला आपल्याला लाईफ टाईम ओपन व्ह्यू येणार आहे आणि मास्टर बेडरूम कॅटेगरीमध्ये हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. दोन टॉयलेट बाथरूम या फ्लॅटमध्ये आपल्याला मिळणार आहेत. शिवाय रजिस्टर्ड सोसायटी आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेला आहे. या प्रॉपर्टीचं कन्व्हेन्स देखील मित्रांनो पाईपलाईनमध्ये आहे. येत्या काही दिवसांमध्ये याचं कन्व्हेन्स देखील होणार आहे. जी प्लस सात मजली इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. यामध्ये आपल्याला basic amenities, cover car parking या फ्लॅटला ॲप्लिकेबल आहे. या फ्लॅटबरोबर आपल्याला एक कव्हर कार पार्किंग देखील मिळणार आहे. शिवाय पॉवर बॅकअप आपल्याला सोसायटीमध्ये पाहायला मिळेल आणि फर्स्ट फ्लोअरवरती लहान मुलांसाठी आणि वयस्करांसाठी एक गार्डन देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फुल टाईल सेटअप, ब्रँडेड फिटिंग सहित, शिवाय चोवीस तास security, C C T V surveillance आणि चोवीस तास पाण्याचे नियोजन सिडकोद्वारे या ठिकाणी या सोसायटीमध्ये करण्यात येते. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे मित्रांनो कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला इझिली ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन शक्य होणार आहे. अशी ही टायटल क्लिअर प्रॉपर्टी रिसेल कॅटेगरीमध्ये वन बी एच के फ्लॅट, सहाशे ऐंशी स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया, जवळजवळ चारशे सव्वा चारशे स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया नक्कीच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. दोन टॉयलेट बाथरूम याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यापैकी हा पहिला जो आहे तो इंडियन स्टाईलमध्ये फुल टाईल सेटअप, ब्रँडेड फिटिंग सहित आपल्याला येणार आहे आणि जो दुसरा आपला टॉयलेट बाथरूम आहे तो आपल्या मास्टर बेडरूममध्ये बेडरूममध्ये आपल्याला येणार आहे. हा आपला बेडरूम आहे. खूपच सुंदर आणि स्पेशियस असा बेडरूम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हॉल आणि बेडरूम या दोन्ही ठिकाणांमधून आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू मिळणार आहे, जो आपल्याला लाईफ टाईम असणार आहे. मास्टर बेडरूम या मित्रांनो, या बेडरूममध्ये आपल्याला अटॅच टॉयलेट बाथरूम पाहायला मिळणार आहे. हे आपला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम आपल्याला इंडियन स्टाईलमध्ये न येता वेस्टर्न पद्धतीमध्ये येणार आहे आणि जे कॉमन आहे ते आपल्याला इंडियन स्टाईलमध्ये येणार आहेत. अशी ही टायटल क्लिअर रिसेल कॅटेगरीमधली वन बी एच के फ्लॅटची प्रॉपर्टी याची किंमत पंचेचाळीस लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल असणार आहे. जर आपल्याला मित्रांनो हा फ्लॅट पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधायचा आहे. आम्हाला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा आणि आपली अपॉइंटमेंट या साईट व्हिजिटसाठी बुक करा. अपॉइंटमेंट घेऊनच मित्रांनो आपल्याला या ठिकाणी यायचे आहे, त्याशिवाय आम्ही आपल्याला हा फ्लॅट दाखवू शकणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करून ही साईट व्हिजिट करून घ्या.